नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 28 डिसेंबर 2024 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील तूर बाजार भाव आजचे. सर्वप्रथम तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांना प्रथमतः विनंती, कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला महाराष्ट्रातील बाजारभाव जाणून घेऊ. तुरीच्या बाजारभावामध्ये मागील वर्षीच्या तुलनेत कमी बाजारभाव मिळत आहे. आज गंगापूर या ठिकाणी 82 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वसाधारण दर मिळाला 6,950 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7,201 रुपये. तसेच कर्जत अहमदनगर या ठिकाणी 680 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वसाधारण दर मिळाला 7,200 रुपये, सर्वाधिक दर होता 7,400. गेवराई या ठिकाणी 321 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वसाधारण दर मिळाला 4,050 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता 7,760. जामखेड या ठिकाणी 282 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वाधिक बाजारभाव मिळाला 7,500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 6,750 रुपये. बीड या ठिकाणी 42 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर होता 7,226 रुपये, सर्वाधिक दर होता 7,500 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव या ठिकाणी तुरीची 200 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर होता 7,500, तर सर्वाधिक दर होता 7,861 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुरीची 529 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6,850 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7,700 रुपये प्रति क्विंटल. जालना मार्केटमध्ये आज तुरीचे 2,518 क्विंटल आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7,500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 8,325 रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर या ठिकाणी 300 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6,000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 6,500 रुपये प्रति क्विंटल. अहमदपूर या ठिकाणी 137 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7,336 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7,800 रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर या ठिकाणी 31 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7,200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 7,390 रुपये प्रति क्विंटल. उमरगा या ठिकाणी 34 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6,875 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 7,200 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी 75 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7,400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 7,700 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी या ठिकाणी 100 क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वसाधारण दर मिळाला 7,210 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होता 7,321 रुपये.
त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर मार्केटचेही आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये मंगळवेढा या ठिकाणी 85 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6510 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. तर नांदगाव या ठिकाणी 73 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7400 रुपये प्रति क्विंटल. मेहकर या ठिकाणी 40 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7465 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर या ठिकाणी 60 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7500 रुपये प्रति क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी 110 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6951 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7155 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर या ठिकाणी 40 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वात कमी दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. चिखली या ठिकाणी 101 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7175 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर होता 7800 रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी 72 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6275 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर होता 6451 रुपये प्रति क्विंटल. हे होते तुरीचे आज महाराष्ट्रभरातील बाजारभाव, ज्यामध्ये आपण बघत आहात तुरीला कमी भाव बाजारभाव मिळत आहे. जालन्यामध्ये आज 471 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 8451 रुपये प्रति क्विंटल. लातूर या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला 8000 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 8201 रुपये प्रति क्विंटल. मुरुम या ठिकाणी 456 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 7713 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 8150 रुपये प्रति क्विंटल. मानोरा या ठिकाणी 40 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7700 रुपये प्रति क्विंटल. कारंजा या ठिकाणी 315 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 8205 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 8595 रुपये प्रति क्विंटल. उदगीर या ठिकाणी 1100 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 8075 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 8551 रुपये प्रति क्विंटल. पैठण या ठिकाणी 100 क्विंटल तुरीची आवक झाली. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर होता 7100 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा या ठिकाणी 42 क्विंटल तुरीची आवक झाली. या ठिकाणी तुरीला सर्वसाधारण दर मिळाला 7165 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता सात.